प्रचार ज्या दिवशीपासून पुणे लोकसभा महायुतीचे उमेदवार मुरलीधरजी मोहोळ यांचं नाव घोषित झालं त्या दिवशीपासून अगदी मायक्रो प्लॅनिंगने बूथ प्रमुखापासून ते उमेदवारापर्यंत अतिशय उत्तम पद्धतीने प्रचार चालू आहे. प्रत्येक मतदारसंघामध्ये त्यांची पदयात्रा झालेली आहे, नंतर बाईक रॅली आलेली आहे आणि आज आमच्या कसबा मतदारसंघामध्ये त्यांची रॅली आहे. प्रचंड प्रतिसाद पुणे शहरातल्या नागरिकांचा आमच्या उमेदवाराला मिळतोय. उत्स्फूर्त पद्धतीने समाजातील प्रत्येक घटक, मग युवा वर्ग असेल, महिला वर्ग असेल, मोठ्या उत्साहाने प्रत्येक रॅलीमध्ये आणि त्यांच्या स्वागतासाठी उत्स्फूर्त सहभाग पुणेकरांनी घेतलेला आहे. आमच्या उमेदवारांचा अहवाल घेऊन घरोघरी गेलो. प्रत्येक नगरसेवकांना ती जबाबदारी मिळाली, बूथप्रमुखांना मिळाली की यादींवर फिरायचं, प्रत्येकाच्या घरी जायचं. नगरसेवक पण बूथप्रमुखाबरोबर फिरत आहे आणि ज्यावेळेस आम्ही मोदीजींचा निरोप त्यांना सांगतो त्यावेळेस अतिशय उत्साहाने ते ऍक्सेप्ट करतात की मोदीजींनी आम्हाला नमस्कार सांगितलाय. मोदीजींच्या योजनेचं पुस्तक मुरलीधरजींनी महापौर म्हणून पुणे शहरासाठी 7 वर्ष सक्रियपणे जे कामकाज केलं त्याची एक पुस्तिका हे घेऊन जेव्हा आम्ही नागरिकांकडे जातो आणि नागरिकांना सांगतो त्यावेळेस अतिशय आनंदाने नागरिक स्वागत करतात. मला तर कुठे कुठे असा अनुभव आला की ताई तुम्ही येऊ नका, मोदीजी आमचे आहेत, विषय संपला, आम्हाला काही सांगायची गरज नाही. इतक्याच प्रचंड उत्साहामध्ये स्वागत कार्यकर्त्यांचं म्हणा, लोकप्रतिनिधींचं पुणेकर करत आहे. मतदारसंघामध्ये निश्चितच आम्ही 50,000चा लीड देऊ. मागच्या वेळेस पोटनिवडणुकीचा विषय होतो, पोटनिवडणुकीच्या वेळेस नागरिकांचे वेगवेगळे अँगल असतात निवडणुकीच्या संदर्भामध्ये, परंतु आता पुणे शहराचं आणि पर्यायानं लोकसभेची म्हणजेच सरकारची सेंट्रल गव्हर्नमेंटची ही इलेक्शन असल्या कारणाने सुजाण नागरिक पुणेकर आहेत, त्यामुळे निश्चितच कसबा मतदारसंघामध्ये असला कुठलाही अँगल न राहता केवळ आणि केवळ गव्हर्नमेंट हे भाजपचं आलं पाहिजे या अनुषंगाने नागरिक मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहामध्ये भारतीय जनता पार्टीला कसबा मतदारसंघामध्ये न्याय देतील आणि 50,000च्या वर लीड आम्ही आमच्या लोकसभेच्या उमेदवाराला देऊ ही आशा निश्चितच व्यक्त करतो.